नमस्कार मंडळी, झी मराठीवरील paaru या मालिकेत सध्या paaru आणि आदित्यच्या प्रेमाचे वारे वाहू लागले. लवकरच ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. तर मालिकेतील paaru आणि आदित्यच्या प्रेमाची सुरुवात सुरू असताना मालिकेतील एका प्रसिद्ध अभिनेत्याने रिअलमध्ये साखरपुडा उरकला आहे. तर paaru या मालिकेत ऋग्वेद फडके याने प्रेमवीराचे एक मजेशीर पात्र साकारलं होतं. सध्या तो स्टार प्रवाहवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत काम करताना दिसतो. यासोबतच त्याने अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत सुद्धा काम केलं आहे. तर ऋग्वेदने काल 22 एप्रिल रोजी विभा पवार हिच्यासोबत थाटात साखरपुडा केला. तर ऋग्वेद आणि विभा या दोघांची खूप अगोदरपासूनच मैत्री होती. पुढे या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं आणि लवकरच ही जोडी लग्नबंधनात सुद्धा अडकणार आहे. तर ऋग्वेद फडकेला आपल्या चॅनलकडून पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.